नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे एम बी बी एसचा जो थर्ड राऊंड होणार आहे त्याचे रजिस्ट्रेशन कोणी करायचं आहे, त्याच्या चॉईस फिलिंग आणि पुढील राऊंड, त्याचबरोबर जो B M S B H M S B M S करता पंचेचाळीस टक्के स्टेट कोटा, इन्स्टिट्यूट कोटा आणि पंधरा टक्केचा जो बावन्न हजार फी भरून रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्याचा सेकंड राऊंड लागलेला आहे, याचं कट ऑफ आणि याची प्रक्रिया आणि पुढील राऊंड. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता थर्ड राऊंड सुरू होत आहे M B B S B D एसचा, याचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे. परत थर्ड राऊंडला महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन स्टार्ट होत असते, तर अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे, जॉईन आहेत, रिटेन्शन दिलं नाही, त्यांनी फक्त अपग्रेडेशन चॉईस फिलिंग करायची आहे थर्ड राऊंडला. पण ज्यांनी सेकंड राऊंडला कॉलेज अलाउड झालं होतं आणि कॉलेज मिळालेलं तुम्ही जॉईन केला नाहीत, तर अशा विद्यार्थ्यांनी मात्र परत तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे थर्ड राऊंड करता, कारण पहिलं रजिस्ट्रेशन कॅन्सल झालं आहे. ज्यांना कॉलेज अलाउड झाल्यानंतर जॉईन नाही केलं M B B S B D S कोर्सचं, किंवा आजपर्यंत M B B S B D S course करता आपण रजिस्ट्रेशनच केलेलं नाही आहे महाराष्ट्रात, अशा विद्यार्थ्यांना री रजिस्ट्रेशन करायचा चान्स आला M B B S B D S course करता. तर बाकीच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, हे रजिस्ट्रेशन थर्ड राऊंड आणि त्या पुढील राऊंड करता राहणार आहे. त्यामुळे ज्यांनी रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलंय, जॉईन आहेत, अपग्रेडेशनला दिले त्यांना गरज नाही. ज्यांनी जॉईन नाही केलं कॉलेज मिळाल्यानंतर त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे, आणि ज्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलं नाही अशांनी करायचं आहे. तर थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे? सहा, सात, आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे तीन दिवस रजिस्ट्रेशनला दिले. याचे डॉक्युमेंट काय लागणार हे डिस्क्रिप्शनमध्ये पाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चॉईस फिलिंग थर्ड राऊंड करता दिलेली आहे दहा, अकरा, बारा ऑक्टोबरला M B B S B D S course करता. रिझल्ट हा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला येईल आणि थर्ड राऊंडचं जॉईनिंग हे सोळा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान होणार आहे. अशाच विद्यार्थ्यांनी चॉईस करा ज्यांना M B B S B D S कोर्सला जायचंच आहे. तुम्ही जर चॉईस केलेलं कॉलेज अलाउड झाला आणि तुम्ही जर जॉईन नाही केला थर्ड राऊंडला तर तुम्ही M B B S B D एसच्या महाराष्ट्र प्रक्रियेतून बाहेर पडताल. त्यामुळं थर्ड राऊंड फ्री एक्झिट नाही आहे. तुम्हाला ज्यांना जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी M B B S B D S कोर्सची चॉईस फिलिंग करायची आहे. ज्यांना थर्ड राऊंडला कॉलेज अलाउड झालं नाही किंवा थर्ड राऊंडपर्यंत कोणी जॉईन नाहीत अशाच विद्यार्थ्यांना फोर फोर्थ राऊंड जो होणार आहे स्टे वॅकन्सी त्याच्या त्याकरता चान्स राहणार आहे M B B S B D S course करता. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये B M S B H M S B M S करता जो सेकंड राऊंड लागलेला आहे पंधरा टक्केचा जो बावन्न हजार फी भरून हा शेवटचा राऊंड होता, दोनच राऊंड होतात. याचं ज्यांनी जॉईन केलेलं आहे कॉलेज फर्स्ट राऊंडला पण तुम्हाला कॉलेज चेंज नाही झालं किंवा तुम्हाला सोडून द्यायचं पंधरा टक्क्यातून, अशांना अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख आहे. त्यानंतर आपण सोडला तर महाराष्ट्राच्या B M S B H M S प्रक्रियेतून बाहेर पडताल. त्यामुळं आपल्याला ज्यांना पंधरा टक्क्यात जॉईन आहेत पण रिझाईन करायचं आहे अशांनी अठरा ऑक्टोबर ही तारीख लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर ज्यांना सेकंड राऊंडला कॉलेज अलाउड झालेलं आहे पंधरा टक्क्यात पंचेचाळीस टक्क्यात त्यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आत मिळालेल्या कॉलेजला जॉईन करायचं आहे. मिळालेल्या कॉलेजला जॉईन नाही करताल, पंधरा टक्क्यामधून जॉईन नाही केलात तर तुमचे पन्नास हजार डिपॉझिट जप्त होईल आणि पंचेचाळीस टक्क्यामधून जर जॉईन नाही केलात तर तुमचं जे पंचेचाळीस टक्केचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल, थर्ड राऊंडला परत रिरजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आणि जे जॉईन होतील सेकंड राऊंडला त्यांनी जर रिटेन्शन फॉर्म भरून नाही दिला, अपग्रेडेशन ठेवलं तर त्यांना थर्ड राऊंडला जाता येणार आहे. या यानुसार प्रक्रिया राहणार आहे. तर याचा महत्त्वाचा आपल्याला कटऑफ पाहून घ्यायचा आहे. तर बी एम एस गव्हर्नमेंट कॉलेजचा आणि पंधरा टक्क्याचा सांगतो, तर पंधरा टक्के जो बावन्न हजाराची फी भरून कटऑफ आलेला आहे त्याचा मागील राऊंडपेक्षा बी एम एसचा कमी थोडा झाला. त्याचं कारण दहा नवीन कॉलेज बी एम एसचे वाढले आणि तेरा जे जुने कॉलेज होते त्यांना मान्यता आली, असे तेरा कॉलेज आल्यामुळं पंधरा टक्क्यात त्याचा कटऑफ कमी आला. दोनशे शहाऐंशी बी एम एसचा कटऑफ आला. बी एच एम एसचा त्या प्रमाणात कमी नाही, दोन मार्काने झाला, एकशे ऐंशी झाला, कारण कॉलेज वाढले नव्हते. तर पंचेचाळीस टक्केमध्ये मात्र बी एम एसचा कटऑफ हा ओपन कॅटेगरीचा चारशे चौवेचाळीस मार्क झाला. आपण सांगितल्याप्रमाणे पंधरा मार्काने जवळपास कमी कटऑफ झालेला आहे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा. तर ई डब्ल्यू एसचा चारशे तीस आलेला आहे गव्हर्नमेंट म्हणजे जे ॲडेड कॉलेज आहेत गव्हर्नमेंट ॲडेड. एस सीचा तीनशे पंच्याऐंशी आला आहे आणि एस टीचा तीनशे सहा. बाकी कॅटेगरीचा हा जवळपासच ओपनच्या आहे कटऑफ. आणि बी एम एस प्रायव्हेट कॉलेजचा कटऑफ हा आलेला आहे महाराष्ट्राचा पंचेचाळीस टक्केचा तीनशे सोळा मार्क ओपनचा, एस सी बी सीचा तीनशे आठ मार्क, व्हीजेचा तीनशे बावीस मार्क, एन टी बीचा तीनशे चौदा मार्क, एन टी सीचा तीनशे पस्तीस मार्क, बाकीचे एन टी सीचे ओपनमध्ये गेले. एन टी डीचा तीनशे चौदा मार्क, एस सीचा तीनशे चौदा मार्क, एस टीचा तीनशे दोनशे बावन्न मार्क आणि ओ बी सीचा तीनशे अठरा मार्क, अशा पद्धतीत कटऑफ आलाय. या खालील विद्यार्थ्यांनी जर पंचेचाळीस टक्केमध्ये असताल तर अजून दहा ते वीस मार्क कटऑफ कमी होईल, कारण अजून जवळपास गेल्या वर्षी आठ राऊंड झाले होते, यावर्षी सहा तर राऊंड नक्कीच होतील. तर ज्यांना वेट आणि वॉच करायचं आहे त्यांचा कटऑफ तर नक्कीच कमी होईल, पण दोनशे सत्तर मार्कच्या खालच्या विद्यार्थ्यांना जर आत्ता ॲडमिशन पाहिजे तर बाहेर राज्यात कर्नाटक स्टेटमध्ये तुम्हाला बारा तेरा लाखाच्या पॅकेजमध्ये ॲडमिशन भेटेल. त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी टॉपचे महाराष्ट्रातील कॉलेज पण भेटतील. तर यामुळे आपल्याला थर्ड राऊंडला डीममध्ये जायचं आहे का बाहेर राज्यात जायचं आहे त्यानुसार आपण रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केलं नसेल बाहेर राज्याचं तर परत चालू होतं त्यावेळेस करा. तर यानुसार आपल्याला खूप संधी आहेत आणि वेळोवेळी आपण अपडेट आपल्या व्हिडिओमार्फत देत राहू. नक्कीच आपल्या Future Doctor YouTube चॅनलला फॉलो करा अपडेट नवीन नवीन पाहण्याकरता. धन्यवाद.